बघा, दोन संख्यांचा लसावी 216 असून त्या संख्या 4:9 प्रमाणात आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? दोन संख्यांचा लेकरांनो लसावी गणित म्हणते 216. लक्षात घ्या, अंशस्थानी 216 मांडा आणि छेदस्थानी हे जे त्या संख्यांचे गुणोत्तर दर्शवले 4:9, ते गुणोत्तर छेदस्थानी मांडत असताना गुणीला स्वरूपात दाखवा. म्हणजे 216 हा लसावी अंशस्थानी, छेदस्थानी हा गुणाकार 9 चौक 36, भाग गेला 6 न, मिळालेलं उत्तर 6 काय तर मसावी. ओके, मग आता उत्तरापर्यंत जायचं कसं? दोन संख्या आहेत लेकरांनो, लक्षात घ्या. अशा पद्धतीचे गणित सोडवत असतानाच्या ह्या काही क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा. संख्या 1 ही संख्या दुसरी, त्यांचे गुणोत्तर 4:9, म्हणजे इथं आम्ही लहान संख्या ही मोठी संख्या असं सुद्धा लिहू शकतो. लहान संख्या म्हणजे गुणोत्तर लहान, लक्षात घ्या, आणि मोठी संख्या म्हणजे गुणोत्तर अर्थात मोठं. या गुणोत्तरासोबत प्राप्त झालेला हा मसावी गुणीला घ्या, विषय संपला. लक्षात घ्या, 6 चौक 24 ही एक, तर 9 सक 54 ही दुसरी संख्या. आता बघा, आपल्याला करायचं टॅली म्हणजे पडताळा घ्यायचा. लक्षात घ्या, एक कण सोन्याचा मातीतून बाहेर काढायचा झाला म्हणजे लाखो टन माती उकरण्याचं काळीज, उपसायचं काळीज ठेवा लागते. या सगळ्या क्लुप्त्या अभ्यासाशिवाय प्राप्त होत नाही, लक्षात घ्या. म्हणून अभ्यास जास्त करा. मी तर म्हणतो गणितामध्ये अभ्यासापेक्षा सराव महत्वाचा आहे, सराव जास्त करा. आता त्या दोन संख्या 24 आणि 54 प्राप्त झाल्या, मसावी 6 येते का? विषय संपला. दोन्ही संख्या सम, 2 गुणिला 12 24, 2 गुणिला 27 54. आता 3च्या पाड्यात 3 गुणिला 4 12, 3 गुणिला 9 27. बघा, सामायिक अवयव संपले. मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार, हे सामायिक अवयव उभ्या सारणीतले. लसावी म्हणजे सामायिक असामायिक.
अवयवांचा संकलित गुणाकार. असामायिक अवयव म्हणजे हे आडव्या सारणीतले. हे तुमचा मसावी 3 दोन्ही 3 गुणीला 2 6, हा मसावी. बरं, एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये प्रश्न लसावी सर प्रश्नामध्ये 216 दर्शवला, 216 येते का? तर हा आणि हा अर्थात सामायिक आणि असामायिक उभ्या आडव्या सारणीतील अवयवांचा गुणाकार 216 येतो का? 2 गुणीला 3 गुणीला 4 गुणीला 9, बेतिरी 6, 6 चूक 24 गुणीला 9, 9 चूक 36 3, 9 दोन्ही 18 3 21, 216 हा लसावी सुद्धा प्राप्त होत आहे. लक्षात घ्या, प्रश्नामध्ये त्या दोन संख्यांची बेरीज विचारली लेकरांनो, ही बेरीज करा. 4 आणि 4 8 आणि 5 आणि 2 7, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर 78. उगा आपण पडताळा घेतला की योग्य दिशेनं पावलं उचलल्या गेलीत का? दोन संख्यांची बेरीज किती सर? 78 हे या प्रश्नाचं उत्तर. गुणोत्तर प्रमाण तसेच लसावी मसावी. काही प्रश्न नाही सापडले तर संकीर्ण प्रश्न संच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.